नमस्कार मैत्रिणींनो, Manisha Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आपण आज फ्लावर वाटाणा वांग मिक्स भाजी बनवूया. हे बघा, इथे मी ना वाटाणे एक वाटीभर, थोडीशी फ्लावर, 2-3 वांगे मस्तपैकी कापून वगैरे घेतलेले आहे. तर त्यासाठी आपण आहे ना इथे एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, 2-3 मीडियम कांदे बारीक करून कापलेले आहेत, कोथिंबीर घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि इथे हावरी, काही लोक तिथं तीळ बोलतात, ते तीळ घेतलेलं आहे. तर चला तर हा मसाला आपण आहे ना मस्तपैकी आहे ना छान असं खरपूस भाजून घेऊया. इथे मी तवा ठेवलेला आहे, तर मी हा मसाला भाजून घेणार आहे आता. हे पहा मैत्रिणी, इथे मी ना तव्यावर कांदा तेल टाकलेलं आहे थोडंसं आणि छानपैकी आपण थोडंसं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, इथे कांदा मस्तपैकी छान ब्राऊन कलर झालेला आहे. मग आपण त्याच्यामध्ये इथे खोबरं टाकलेलं आहे मी आणि तीळ पण टाकलेलं आहे, ते पण छान मस्तपैकी परतून घेऊया. कसं आहे ना, तीळ खोबऱ्यामध्येच टाकायचे, नाही तर मग तडतड तडतड उडणार, पूर्ण घरभर ते तीळ होणार. तीळ म्हणजे हावरी. हा कसं आहे ना, एका हातात कॅमेरा धरल्यामुळे ना इकडे मागे पुढे होतंय थोडा. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी आता भाजून झालेला आहे मसाला इथे आपला, तो मिक्सरमधून बारीक करूया. आणि इथे मी ना गरम मसाला घेतलेला आहे एव्हरेस्टचा 2 चमचे आणि घरचं लाल तिखट पावडर घेतलेली आहे. ते आपल्याला आता आहे ना इथे मी कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आहे ना आपण आहे ना आता हे जे आहे ना मिक्स भाजीचं, ते आपल्याला वाटाणा वगैरे ते फोडणीला टाकून द्यायचं आहे. तर चला तर मग थोडीशी तेलामध्ये ना इथे मी हळद टाकणार आहे. मी इथे तेलामध्ये हळद टाकलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना हे पहा मैत्रिणींनो, आपण आता हे टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आहे ना हे गरम मसाला आणि लाल तिखट टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया.
आणि परतून घेऊया. आणि त्याच्यामध्ये ना आपण वाटाणा शिजायला पाहिजे, त्याच्यासाठी ना आपण अर्धा तांब्या पाणी ओतायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे 10 मिनटं मीडियम गॅसवर. मैत्रिणींनो, मी इथे पाणी टाकत आहे. सुंदर असा कलर आलेला आहे. आता याला उकळी येईपर्यंत आणि शिजेपर्यंत आपण मिक्सरमध्ये मसाला बारीक करूया. चला तर मग मसाला बारीक करूया तोपर्यंत. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असं बारीक असं मिक्सरमधून आपण मसाला वाटून घेतलेला आहे. आता इकडे आपण आहे ना भाजी बघणार आहोत. हे पहा, पूर्णपैकी छान अशी शिजलेली आपला वाटाणा, फ्लावर, वांग. आता त्याच्यात आहे ना आपण हा मसाला सोडूया. मसाला टाकल्यानंतर छान परतून परतून घ्यायचं आहे. पाणी आता जास्त टाकायचं नाही, छान असं घट्ट भाजी बनवायची आपल्याला. मिक्सरमध्ये मसाल्यातलं थोडंसं 2-4 चमचे, छोटे चमचे असं एवढंच पाणी टाकून छानपैकी धुवून घ्यायचं मिक्सरचं भांडं पण, आणि ते पाणी त्याच्यात ओतायचं आणि एक उकळी येऊन द्यायची. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर अशी उकळी आलेली आहे आणि भाजी ही आपली तयार झालेली आहे. एकदम हॉटेलसारखी छानपैकी लागते, सुकी मस्तपैकी वाटाणा, फ्लावर आणि वांग. तर मैत्रिणींनो बघा, सुंदर अशी तयार आहे. चला तर आपण आता आहे ना मस्तपैकी आता वरण भात चपाती संग खाणार आहोत. चला मैत्रिणींनो, बाय बाय. मस्तपैकी आता वरण भात चपाती संग खाणार आहोत. चला मैत्रिणींनो, बाय बाय.